नमस्कार मित्रांनो जे मराठीवरील मालिका मालिका प्रेक्षकांची आवडीची बनलेली आहे या मालिकेमधील साकारणाऱ्या मनोरंजन करण्यामध्ये कोणती कसर सोडली नाही नुकताच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे पाहूया काय आहे सविस्तर माहिती तर मित्रांनो पारव्या मालिकेमध्ये नुकताच दिशेची एंट्री झालेली आहे दिशा या खलनायकीची एंट्री झाल्याने पारव्या मालिकेमध्ये आता आपल्याला मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे यामध्ये आदित्यजी निधन होताना आपल्याला दिसणार नुकत आहे नुकतंच जी मराठी वाहिनीने या मालिकेचा प्रोमो शेअर केलेला आहे यामध्ये दिशा ही आहिल्या देवी समोर बसलेली दाखवण्यात आलेली आहे पुढे दिशा ही आहिल्या देवी सांगते की तुम्हाला एक फोन येईल आदित्यची डेड बॉडी ओळखण्यासाठी पोलीस तुम्हाला घ्यायला येतील हे एक खूपच मोठा धक्का बसतो म्हणजेच आता मालिकेमध्ये आपल्याला आदित्य निधन होताना दिसणार आहे त्यामुळे पारू ही मालिका आता एका वेगळ्याच वळणावरती गेलेली आहे आता दिशा एंट्रीने पारू या मालिकेमध्ये कोणकोणते नवीन ट्विस्ट येणार हे पाहणं खूपच रंजक असणार आहे तर मित्रांनो तुम्ही मालिका पाहता का तसंच या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा